नमस्कार, खास थंडीसाठी आज आपण बनवणार आहे तीन प्रकारच्या खमंग चटण्या. कमी वेळेमध्ये बनतात, दोन महिने आपण हे स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. लहान मोठ्यांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. एखाद्या दिवशी भाजी बनवायचा जरी कंटाळा आला तरी गरमागरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा या चटण्या चवीला अतिशय छान लागतात. विशेष करून थंडीमध्ये या चटण्यांचा खूपच फायदा आहे, कारण अतिशय पौष्टिक आहेत, उष्णता देणारे आहेत. तर घरच्या साहित्यात खमंग चविष्ट चटण्यांची रेसिपी पाहूया. तर सगळ्यात अगोदर तीळाची चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथे मी एक कप तीळ घेतलेले आहेत. गावरान किंवा पॉलिश केलेले तीळ वापरू शकता. त्यासोबतच अर्धा कप डाळ घेतलेले आहेत आणि पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. चटणी खमंग बनण्यासाठी लसूण सुद्धा लागणार आहे, तर त्यासाठी लसणाचा एक गड्डा सुद्धा सोलून घेतलेला आहे. तिळाचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत. यासोबतच डाळ आणि डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. फक्त तिळाची सुद्धा चटणी बनवू शकता. तिळासोबतच या दोन्ही गोष्टी वापरलेल्या आहेत, त्यामुळे चटणीला चव आणखी छान येते. तीळ आणि डाळ सुरुवातीला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतले. तीळ आणि डाळ लगेचच भाजले जातात. हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून घेतले. एका मोठ्या ताटामध्ये हे काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. हे सुद्धा काही सेकंद परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने घेतली. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या. कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. कढीपत्ता सुरुवातीलाच व्यवस्थित धुवून पुसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चार सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या आणि सगळ्यात शेवटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं. मंद आचेवरच मिरची आणि कढीपत्ता थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. यातलं मॉइश्चर निघून गेलं ना की चटणी सुद्धा खूप दिवस टिकते. तर एक मिनिटभर हे मी परतून घेतलं. त्याच ताटामध्ये सगळं काढून घेतलं. थंड झाल्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. अर्धा चमचा यामध्ये हळद घेतलेली आहे, पाऊण चमचा मीठ घेतलं किंवा चवीनुसार मीठ वापरू शकता. एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलं, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं चांगलं थंड झालं की हे मिक्सरला लावून घ्यायचं. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनसाठी ही चटणी तुम्ही नक्कीच देऊ शकता. चवीला ही चटणी अतिशय खमंग बनते, त्यामुळे मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. यामध्ये तीळ असल्यामुळे शक्यतो पल्स मोडवरती आपल्याला याची पावडर करून घ्यायची, म्हणजे तिळाला तेल सुटणार नाही आणि ही चटणी ओलसर बनणार नाही. तर हे पहा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत किंवा पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. हे पहा, अशी मस्त मोकळी मोकळी चटणी तयार झाली. यामध्ये तिखटाचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी बारीक याची पावडर करायची नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं. मस्त खमंग अतिशय पौष्टिक तीळाची चटणी बनवून तयार झाली. एखाद्या स्वच्छ कोरड्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी गरम गरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम भातासोबत अतिशय छान लागते.
आता जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. थंडीमध्ये जवस शरीराला गरम ठेवतं. डायबिटीजमध्ये किंवा वजन कमी करण्यासाठी किंवा पचनशक्ती सुधारण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर इथे मी एक छोटी वाटी म्हणजे मेजरिंग कपचा अर्धा कप जवस घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यासोबतच दोन चमचे डाळ घेतलेले आहेत. तीळ किंवा डाळ न वापरता सुद्धा फक्त जवसाची चटणी बनवू शकता, पण याला एक वेगळीच चव असते, ती बॅलन्स करण्यासाठी यामध्ये थोडंसं डाळ आणि तीळ वापरलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर सुरुवातीला जवस मी चांगले भाजून घेतलेले आहेत. तीन ते चार मिनिटे मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर काही सेकंद यामध्ये डाळ आणि तीळ सुद्धा परतून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतले, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली. कढीपत्ता थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. तर पुन्हा तीन ते चार मिनिटे मंद आचेवरच हे सगळं चांगलं परतून घेतलं. ही चटणी थोडीशी तिखट हवी असेल तर लाल मिरच्या सुद्धा यामध्ये घेऊ शकता किंवा पाच ते सहा काळी मिरी याच वेळी परतून घेऊ शकता. तर हे पहा, सगळं चांगलं आता भाजून झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. व्यवस्थित थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्येच आणखी काही मसाले यामध्ये घालायचे. तर इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतली, थोडासा हिंग घेतलेला आहे, थोडंसं तिखट बनवण्यासाठी थोडीशी मिरीपूड ॲड केली. मिक्सर चालू बंद चालू बंद करतच ही सुद्धा चटणी करून घ्यायची. तर हे पहा, अगदी झटपट मस्त पौष्टिक अशी ही जवसाची चटणी बनवून तयार झाली. थंडीमध्ये अतिशय पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात अशी मोकळी मोकळी चटणी करून घ्यायची, म्हणजे खूप दिवस टिकायला मदत होते. यामध्ये जास्त मसाले सुद्धा घालायची गरज लागत नाही. हवाबंद डब्यामध्ये ही सुद्धा दोन महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर जवसाची मस्त पौष्टिक चटणी तयार झालेली आहे. आता तिसरी चटणी पाहूयात शेंगदाण्याची. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सतत हलवत मस्त खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे बनणारी चटणी अतिशय खमंग बनते आणि खूप दिवस टिकायला सुद्धा मदत होते. तर हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे आणि शेंगदाणे फुटू लागलेले आहेत. असे चांगले खरपूस भाजले गेले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता यामध्ये एक चमचाभर साखर घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, तीन ते चार चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन इंच आल्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि एक वाटीभर कोथिंबीर घेतली. आता यामध्ये आपण ओलसर असणारे जिन्नस वापरलेले आहेत, त्यामुळे मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं की अशी पेस्ट तयार होते. तरी सुद्धा ही चटणी आपली चांगली टिकणार आहे, कारण ही चटणी आपण तेलामध्ये परत परतून घेणार आहे. इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं, यामध्ये एक चमचाभर जिरे घेतले. आता यामध्ये बनवून घेतलेली शेंगदाण्याची चटणी काढून घेतली. सात ते आठ मिनिटे मंद आचेवरच तेलामध्ये ही चटणी चांगली परतून घ्यायची. जसं आपण ही चटणी परतत जाऊ ना तशी ती कोरडी होत जाते, म्हणजे यातलं सगळं मॉइश्चर, सगळा ओलावा निघून जातो, चटणी कोरडी बनते आणि त्यामुळेच खूप दिवस टिकायला मदत होते.
अशी बनवलेली ही शेंगदाण्याची चटणी चवीला अतिशय छान लागते, मस्त चटपटीत बनते, कारण यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे, हिरव्या मिरच्या आहेत. चवीला इतकी छान लागते की अशीच तुम्ही कोरडी खाल. तर हे पहा, सात ते आठ मिनिटानंतर मोकळी मोकळी ही चटणी तयार झाली. हवं तर अजून एकदा हे मिक्सरला लावून घेऊ शकता. तर हे पहा, अतिशय खमंग तोंडाला चव आणणारी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झाली. हवाबंद डब्यामध्ये ही सुद्धा चटणी स्टोअर करून ठेवू शकता. शेंगदाण्याची चटणी फक्त हिवाळ्यामध्येच नाही तर कधीही बनवू शकता. आता इकडे सुद्धा सगळ्यांना चार दिवस सलग सुट्टी आहे, त्यामुळे आमचा प्रवासाचा प्लान आहे आणि प्रवासामध्ये आपण घरातून काहीतरी करून घेऊनच जातो. मी सुद्धा मस्त खमंग या तीन चटण्या बनवून घेतलेल्या आहेत. प्रवासामध्ये तर उपयोगी आहेच, टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या दिवशी भाजी करायचा जर कंटाळा आला तर फक्त या चटणीसोबत गरमागरम भाकरी, चपाती किंवा गरम गरम भात चवीला अतिशय छान लागतात. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणाऱ्या या तिन्ही प्रकारच्या चटण्या नक्की करून पहा. या तीनही चटण्या घरच्या साहित्यात आणि कमी वेळेमध्ये बनतील. यामध्ये असे घटक आहेत ज्यामुळे हाडे मजबूत होतात, वजन नियंत्रणात राहतं, पचनशक्ती सुद्धा चांगली राहते, थंडीमध्ये शरीराला सुद्धा गरमी मिळते. तर या हिवाळ्यामध्ये मस्त खमंग आणि अतिशय चविष्ट या चटण्या करून ठेवा. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.